हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परफेक्ट असे डोसे कसे बनवायचे, त्याच्यासाठी प्रमाण कसं घ्यायचं आणि ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता डोशांसाठी जे आपण तांदूळ आणि उडदाची डाळ घेतो ना, त्याचं प्रमाण आपल्याला 4:2 असं घ्यायचं आहे. म्हणजे जर 4 कप आपण तांदूळ घेतले असले तर 2 कप आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. तांदूळ तुम्ही कोणते पण घेऊ शकता. तर तसं आहे ना, मी 2 प्रकारचे तांदूळ मिक्स करून घेतलेले आहेत. जसं की रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कुठलाही तुमच्या घरात भारी तांदूळ असतो ना, जसं की बासमती किंवा मग चुनोर असेल, कोणता असेल तर तो तुम्ही घ्यायचा आहे. तांदूळ आणि डाळ आपण साठवून ठेवतो आणि त्याच्यामध्ये बोरिक पावडर किंवा काहीतरी असं आपण लावलेलं असतं कीड वगैरे लागू नये म्हणून. आणि त्याच्यासाठी ना तर चांगल्या 3-4 पाण्यांनी मी आधी डाळ तांदूळ धुवून घेतलेत स्वच्छ आणि त्याच्यानंतर मग ते पाण्यात टाकून घेतले पहिल्या दिवशी रात्री, म्हणजे काल संध्याकाळी मी हे टाकलेलं आहे साधारण 7 ते 8च्या दरम्यान. आणि आता हा दुसरा दिवस आहे.
तर आता सकाळी सकाळी छानपैकी देवपूजा, पारायण गीतेचं माझं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता स्वयंपाकाची मला तयारी करायची आहे. आणि त्याच्यासाठी आधी रात्री तसं गॅसची क्लिनिंग वगैरे सगळं झालेलं असतं, पण एक कापड असं आपण मारून द्यायचं म्हणजे कसं छान फ्रेश वाटतं.
तुला विनविते आज मी जोडून हात नाथा, चरणी ठेवून या माथा, चरणी ठेवून या माथा, चरणी ठेवून या माथा, चरणी ठेवून या माथा. ब्रह्मा विष्णू शंकरा गेले अनसयाच्या घरा, भिक्षा मागत निरवसरा त्याला मग नाही आसरा, भिक्षा मागत निरवसरा त्याला मग नाही आसरा.
सकाळी सकाळी असं क्लीन असलेला सगळा किचन ओटा वगैरे असला आणि त्याच्यावर पहिला चहा ठेवायला आहे ना काही वेगळंच प्रसन्नता वाटते. आणि त्याच्यानंतर आता रात्रीचे जे काही भांडे वगैरे धुवून ठेवलेले असतात ना, तर ते मी लावून घेते जोपर्यंत चहा वगैरे होतोय तोपर्यंत. आणि तिकडं साईडला आहे ना तुम्हाला दिसत असेल पा, डाळ तांदूळ जे काही मी भिजवून ठेवलं होतं ना रात्री, तर ते तिकडं आहे कोपऱ्यामध्ये. पण आधी सकाळचे जे काही कामं आहेत ना धावपळीचे, टिफिन वगैरे आणि सकाळचं जे क्लिनिंग वगैरेचं आहे ना ते सगळं आधी आवरून घेते म्हटलं. आणि मग त्याच्यानंतर आहे ना ते मी सगळे डाळ तांदूळ जे आहे ना ते दळून घेणार आहे मिक्सरमध्ये. आणि हे पहा तुम्हाला जे समोर दिसतंय ना ते अडेनियमचं फूल आहे. आणि मागच्या कोणत्या तरी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं पहा, त्या दिवसापासून अजून ते फूल आहे ना तसंच तसं आहे पहा. तर किती म्हणजे निसर्गाची किमया आहे छान, इतके दिवस हे फूल तसंच राहतं, त्याचं मला खरंच खूप कौतुक वाटतं आणि असं वाटतं सगळीकडे असे छान फुलं बहरलेले पाहिजे असं. तर आता बाकीचे घरातले कामं झाले, टिफिन वगैरे झाला, मुलं स्कूलला गेले, हे पण ऑफिसला गेले आणि सध्या ना मुलांचे पेपर पण चालू आहेत, लवकर येऊन जातात आता स्कूलमधून. आणि त्याच्यामुळे म्हटलं पटापट आवरून घेते, कारण आल्यावर त्यांचा अभ्यास पण घ्यायचा असतो. तर त्याच्यामुळे ना सगळे कपडे आधी वॉश करून घेतले. आणि पहा इकडं वेलाला पण आपले किती छान असे मधुमालतीचे सगळे फुलं आलेले आहेत. आणि खिडकीमधून आहे ना इकडं पहा, ही बेडरूमची खिडकी आहे, इकडून आहे ना इतका मस्त सुगंध असा दरवळत राहतो ना, खिडकी उघडी असली की त्यावेळेला. पण तिकडून आहे ना थोडंसं पाली वगैरेची पण भीती असते, त्याच्यामुळे ना खिडकी लावून ठेवावी लागते, पण जाळी उघडी ठेवत असते मी आणि त्याच्यामुळे खूप छान असा सुगंध येत असतो. पण फक्त त्याचा ड्रॉबॅक एकच आहे की खूप जास्त फुलं अशी खाली पडतात सुकलेले आणि ते रोजच्या रोज झाडावे लागतात. पण मग ठीक आहे, आपल्याला प्रत्येक गोष्टीचे जसे फायदे असतात तसे तोटेसुद्धा असतातच.
आणि त्याच्यानंतर आहे ना जे आपण डाळ तांदूळ भिजवून ठेवले होते ना काल, तर ते पुन्हा एकदा एका पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि आता मिक्सरमध्ये ते वाटून घेणार आहे. आणि मिक्सरमध्ये वाटण्याच्या वेळेला आपल्याला काय करायचं आहे, जे आधी ना आपण करतो त्यावेळेला उडदाची डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर आता ही अशी फुललेली डाळ मस्त छान आणि रात्रभर ती पाण्यात असल्यामुळे ना मस्त छान ते डोसे आपल्याला छान येतात. आणि जर तुम्ही सकाळी टाकत असाल ना तर म्हणजे आता पहा मला दुसऱ्या दिवशी रात्री करून घ्यायची होते ना, म्हणून मी पहिल्या दिवशी रात्री ते डोस्यांचं भिजलेलं आहे. जर तुम्हाला सकाळीसाठी करून घ्यायचं असेल तर तुम्ही आज सकाळी ती पाण्यामध्ये टाकायचं आणि रात्री दळून घ्यायचं म्हणजे संध्याकाळी, आणि परत ते संध्याकाळी तसंच फर्मेंट होऊ द्यायचं आहे पीठ आणि मग दुसऱ्या दिवशी ते सकाळी होऊ शकतात. तर मी ना हे काल रात्री टाकलं होतं, कारण मला आज रात्री बनवून घ्यायचे होते. कारण दिवसा कसं यांना टिफिनला वगैरे म्हटलं डोसे देण्यापेक्षा मग मी रात्री करेल म्हटलं गरम गरम खाण्यासाठी सगळ्यांना, मुलांना वगैरे यांना, म्हणून मग मी रात्रीचा प्लॅन बनवलेला होता. आणि आता तुम्ही बघताय की सगळ्यात आधी मी उडदाची डाळ काढून घेते आहे, कारण डाळ कसं अशी चिकट होते ना थोडी, आणि त्याच्यामुळे मग ते भांडं पण असं त्याला खूप लागलेलं असतं चिकट चिकट. आणि त्याच्यानंतर काय करायचं, आपण डाळ पूर्ण काढून झाली ना, जसं लागतं तसं पाणी टाकून टाकून आपल्याला काढून घ्यायची आणि नंतर मग तांदूळ बारीक करायचं आहे आपल्याला. तांदूळ बारीक करतो ना आपण तर ते डाळचा चिकटपणा जो असतो ना तो आपोआप भांड्याचा निघून जातो सगळा, म्हणजे आपल्याला वेगळा हात भरून वगैरे ते भांडं पुसण्याची वगैरे गरज नसते ते. आणि आता आहे ना ते दोघं पीठ आहे ना एकत्र छानपैकी एकदम मिक्स करून घ्यायचे आहेत मस्त, आणि पूर्ण फेटून म्हणजे असं छान एकजीव झाले पाहिजे दोघं पीठ. आणि असे मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून द्यायचे. आणि आता ही सकाळी मी करून घेतले साधारण 10-10:30 वाजता, आणि त्यावेळेला मी हे मिक्स करून आहे ना त्याच्यावर झाकण ठेवून दिलं आणि आता संध्याकाळपर्यंत आहे ना छानपैकी फर्मेंट होऊन जाईल. आणि हे पहा आता ही आहे संध्याकाळची वेळ म्हणजे रात्रीची वेळ. आता रात्री मी हे डोसे करून घ्यायचे आहेत मला. तर आता हे पीठ आहे ना थोडंसं म्हणजे घट्टसर आहे, तर पाणी टाकून आपल्याला जसं हवं ना तसं तुम्ही डोशांचं पीठ बनवून घेऊ शकतात. म्हणजे डोशांचं पीठ असं एकदम थोडंसं पातळ पाहिजे, जेणेकरून आहे ना ते डोसे खूप छान निघतात. आणि मीठ आणि जसं लागेल तसं पाणी आपण टाकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आहे आणखीन पुन्हा. आणि तुम्ही बघताय पहा अशी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे आहे डोशांच्या पीठसाठी, जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको असं. आणि त्याच्यानंतर आहे ना आता हा आहे नेरलेपचा तवा, आणि तुम्ही आणखीन तव्याबद्दल विचाराल म्हणून आधीच सांगते. तर हा होता साधारण 750चा तवा होता हा.
आणि खूप छान असे डोसे या तव्यावर निघतात. तसेच लोखंडी तव्यावर पण आपण डोसे छान प्रकारे काढू शकतो. फक्त तो लोखंडी तवा आहे ना खूप जाड पाहिजे तेव्हा निघतात. तर या तव्याला आधी काय केलं मी, थोडंसं असं पाणी त्याच्यावर टाकलं आणि मग तेलाने थोडंसं त्याला ग्रीस करून घेतलं. आणि त्याच्यानंतर आहे ना अशी वाटी घेतलेली मी, जिचं खालचं तळ आहे ना असा एक सारखा समान सारखा पाहिजे. आणि त्या वाटीने मी एकसारखा असा डोसा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा तवा भरून तुम्ही टाकू शकता. आणि असं होतं आजच्या जेवणामध्ये. थोडंसं मी सांबार पण बनवलेला होता आणि मस्त अशी बटाट्याची भाजी आणि सोबत आहे ना खोबऱ्याची चटणीसुद्धा होती, फक्त ती व्हिडिओमध्ये दाखवली गेली नाही. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.